जय हरी मित्रांनो, कसे आहात? मजेत असाल, मजेत राहा. सर्वांना रामकृष्ण हरी. व्हिडिओची सुरुवात रामकृष्ण हरीच्या नावाने. काल भरपूर पाऊस आला, काहीच काम करता येत नाही. घरामध्ये भरपूर साफसफाई केली. एवढे दिवस आपण इथे नव्हतो. थोडंसं जाऊन 2-3 लिंबाच्या आळ्यातलं असं काँग्रेस वगैरे उपटला. आता हे त्यांनी 2 गाया सोडून नेल्या. आता मी पण जाते गाया सोडून. ब्रुनोला बघा, असं पाहिजे, असं पाहिजे ब्रुनोला बघा. आज 2 टाईम चांगलं जेवला तो. आत्ताच जेवण करून आलाय, राईस चिकन आणि सकाळी भाकरी चिकन. मज्जा आहे बा. सुई लगेच सू आले की सू करतो. त्याला असं, त्याला घरी बस म्हटलं, घरी नाही बसला. आता आपण आलोच बघा इकडं. ही जास्तच नखरे करते आज, जास्तच उड्या मारते ही. हे आपलं एक पडीक ठेवलंय आपण हे. <coughs> समजा असं कधी काम असतं शेतीचे, मग आपल्या गायांना खाण्यासाठी हे पडीक ठेवलेलं रान आहेत, पडीक ठेवलं एवढं. इथं आपण रोज नाही आणत. मी मंगळवारीच इथं गाया चारून आज 8 दिवसा गाया आणल्या होत्या चारायला. ते आज 8 दिवसात चालले. सोमवार मंगळवारी मी आणल्या होत्या गाया चारायला. हे बघा, चांगलंच गवत वाढलेलं आहे, फुलं आली गवताला, निळी पिवळी अशी फुलं आलेली आहेत गवताला. खायला चांगलं आलेलं आहे गुरांना गवत. खातात बघा कशा खातात. काय करतो ब्रुनो? ब्रुनो, ए ब्रुनो, ब्रुनो, ए बंदुडी, जाऊ नको, जाऊ नको बंडू. आपल्याला काय करायचंय? लगेच दुसरं कुत्रं भुंकलं की आपला ब्रुनो बघा एकदम सावधानमध्ये उभा असतो. मित्रांनो, स्कार्फ आता सोडले मी. स्कार्फ बांधल्यावर फार गरम होतंय, असं हवा लागत नाही ना, असं झाकळून आले सगळं. मग स्कार्फ सोडलं मी, फार गरम होतंय मला. असं तोंड बिन सगळं पॅक केलं होतं. कसं काय आमच्या इकडचा नजारा, छान वाटतं की नाही? आहे आहे, एकदम भारी आहे, मस्त. मला तर आवडतं बाई, मला फार आवडतं असं असं वातावरण. बाळा ये इकडे ये, ये गो माझी सोनी. आपल्या ब्रुनोला असंच बोलवावं लागतं, लय लाड देतं. बघा ब्रुनो कसा चाललाय बघा, हे बघा कसं त्या तिकडे बायका खुरवतात, तिकडे त्यांचे कुत्रे आहेत ना, गुरं कुत्रं, ह्याला लय येतो जोर. दुसरा कुत्रा बघितलं की लय जोर येतोय. हो, ब्रुनो बघा कसा उभ बसलाय बघा, डबा धरून बसलाय शेर बघा, बघा कसा वाघ शिकारीसाठी कसा वाघ बसलाय बघा, डबा धरून. ते आलं तिकडचं, ते आलं म्हणून.
मला तर भीती वाटते बाई, सडकून काढीन काठीने. त्यांचं पण ते कुत्रा आलेलं आहे. बघा बघा आमचा शेर कसा, बघा आमचा वाघ. आणि ते बघा हे कुत्रं लय आगाऊ. दुसरे आणखीन दोन कुत्रे असतात ना, हे नुसते फिरतात कुत्री. आपला बंडू आपला घर सोडत नाही, आपली वस्ती सोडत नाही. ही कुत्री नुसती रानटी कुत्री ही फिरती, जरी कोणी पाळलं तरी पण हे फिरतातच, यांना काय आळच नाही. असं असल्यावर काय नाही बरं का, पण तो कुत्रा दुसऱ्या कुत्र्यांच्या सोबत असेल ना, हाईक. बघा इकडे ना महिला खुरपायला लागल्यात बरं का, दिसते का नाही? आता मी बसले बरं का, दिसल्या का ह्या महिला आहेत सगळ्या तिकडे, त्या खुरपतात त्या, ह्या सगळ्या महिला आहेत तिकडे खुरपतात त्या. पण आपल्या रानात ना खुरपायला येत नाही, इकडं बरडाचं रान आहे. आपल्या रानामध्ये ना मी जेवायच्या आधी ना मग अशी जसं लिंबाचे झाड आहेत ना, त्या झाडांच्या बुंद्याशी गवत आलेलं आहे, काँग्रेस. आता ही माझी दुसरी वेळ येते काँग्रेस काढायची. क्लीन केलं एकदम मी, 2-4 बुडके आहेत, 4-5 आहेत, तर मी एकच राहिले, तर मी सगळं क्लीन केलं. पाय पण असं खाली ठेवता येत नाही, ते असं पाणी दिसतं त्या मातीमध्ये असं दिसायला. अरे बाबू नको जाऊ कुठल्या कुठल्या कुत्र्यांच्या मागे नको जाऊ तू. तर ते असं पाणी हे बघा, हे ना ह्यात पण येईल, हे असं गवत गवत काढलं ते येते, पण आपल्या रानामध्ये ना काळे नुसतं काळं भंगार आणि ते असं पाणी दिसतं, पाय ठेवलं तरी त्यात पाणी दिसतं पाजरल्यासारखं. आज अजिबात येणार नाही. आणि असं चिखलामध्ये गेलं की उद्या नुसते कडक रानं असतील असं. तर उद्या होईल काय होईल ते, उद्या खुरपायला येईल. आज तर नाही यायचं, पण मला माझं मनच राहत नाही, असं वाटतं जाऊन आपण उपटावं नुसते गवत गवत, असं मोठे मोठे गवत उपटावं असं मला वाटतं. मित्रांनो, जेव्हा मी मुंबईला होते ना, माझं जन्म सगळं बालपण मुंबईलाच झालेलं आहे. इथं माझं लग्न झालं, लग्न करून मी इकडे आले सासरी नांदायला, असं राहिले 4-6 महिने वर्ष असं राहते आणि मुंबईलाच जाते. आम्ही मुंबईलाच सेटल होतो. पण आता असं वाटतं शेती करावा, किती दिवस असं राहायचं मुंबईला. आता आत्ता नाही यायचं मग कधी, अजून अजून आपण वयोवृद्ध झालो, मग आपल्याला बसता उठता येणार नाही, मग येऊन काय फायदा. असं आपलं गाव, आपली माणसं, आपली नाती हे सगळं एन्जॉय करावं असं वाटतं. मग आम्ही इथे येण्याचा निर्णय घेतला. पण आम्ही सारखं असतं तळ्यात मळ्यात माझं, 4 दिवस तिकडे तिकडे जाईन, 10-15 दिवस राहीन, इकडे येईन, महिन्याचं राहीन, हे कामं संपेपर्यंत. असं मला वाटतं हे कामे संपेपर्यंत राहावं आणि परत जावं. काम कधी संपतच नाही हो. आता हे कामं करता करता उडीद काढायला येईल, हे गवत वगैरे काढता काढता, खुरपणी करता करता उडीद काढायला येईल. उडीद वगैरे काढायचं झालं तर ह्याच्यामध्ये सगळं सणांची रेलचेल पण यामध्येच असते.
गौरी गणपती नवरात्री हे सगळं करता करता मग पेरणी ज्वारीची होते. ज्वारीची पेरणी झाली की मग ज्वारी उशिरा खुरपायला येते असं म्हणतात बाई. मला पण वाटलं हे पण उशिरा येईन खुरपायला, पण नाही, 8 दिवसातच रानात बसावं लागतं. म्हणजे उगवलं ना 8 दिवसांनी उगवतं, उगवलं की 8 दिवसांनी बसावंच लागतं. पावसाची रिमझिम चालू असते, गवताला जोर असतो, सारखं सारखं गवत काढावं लागतं. आणि मग ज्वारीची पेरणी आणि ज्वारीची खुरपणी झाली की मग मध्यंतरी थोडा गॅप असतो. आणि ज्वारी काढली की मग आमच्याकडे कामं कमी असतं, कामाला स्पीड. पण इतर कामं असतातच हो. आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये काय काम नव्हतं, सो मुंबईला दोनदा गेले. त्याच्यामध्ये परत उन्हाळी काम. एकदा उन्हाळी कामाला लागलं की माणूस काय म्हणते, काय उन्हाळ्या कामाला लागते, 8 दिवसात उन्हाळं काम होतं. पण 8 दिवसात होत नाही ना, मध्ये मध्ये काय काय गॅप पडतो, आपल्याला काही अडचणी असतात, काय असतं. समजा गाव एवढं मोठं गाव आहे, एवढा मोठा परिवार आहे, कोणाची डिलिव्हरी असते की राहा झालं 10-12 दिवस मग करायचं नाही. पण कोणाचं काय सुतक बितक सुखदुःख असतातच ना, त्या हिशोबाने काय 15 दिवसात होत नाही. त्याच्यामध्ये तर सगळा उन्हाळा जातो. तरी असं वाटतं अरे आपलं अजून हे करायचं राहिलंच आपलं असं. शहरामध्ये कसं कोणाचे काय घेणं देणं नाही आणि करतो आपण, तिकडे काय माहिती पडत नाही सुखदुःख काय असेल तर. पण चुली नसतात तरी पण मी तिथे करायची बरं का गॅसवर असं फास्ट करून. पण चुलीवरचा विषयच वेगळा आहे. हा इकडे दणदणून असं चिक शिजतो मोठं पसरून पातेलं वगैरे अशा प्रकारचं. आणि त्यामुळे मला इकडे छान वाटतं. पण आम्ही मुंबईला होतो ना तेव्हा मी सगळे एन्जॉय करायचे, असं दुसऱ्यांचे व्हिडिओ ब्लॉग बघून मला खूप छान वाटायचं. हाय, मला खूप छान वाटायचं. मी दुसऱ्यांचे व्लॉग बघायचे ना, मला फार आवडायचं. असं वाटायचं अरे आपलं पण तर गावी आपलं पण घर आहे, आपण पण जायला पाहिजे, आपण पण असं चुलीवर करायला पाहिजे. पण ते असं <laughs> दिसायला छान वाटतं असं चुलीवर वगैरे. आणि आपण स्वतः जेव्हा करतो 1-2 दिवस ठीक वाटतं, मग ते चुलीवरचं असं वाटतं अरे भांडी किती काळी होतात, आणि इकडे काय मेड पण आपण ठेवू शकत नाही. आणि ते मग असं वाटतं जाऊन दे. कधीतरी चुलीवर करते बरं का मी, भाकरी वगैरे करते, भाजी पण करते. तुम्हाला सांगू आता दिवाळीचा फराळ अर्धा चुलीवर केलेला, आणि त्याच्यानंतर मध्ये मध्ये कधीतरी कधीतरी करते. पण एप्रिल मेपासनं मी चूलच नाही पेटवली अजूनपर्यंत. आणि मागे एक दिवस पेटवली होती. आणि समजा कधी पावर गेली तर पाणी गरम करण्यासाठीचा प्रश्न नाही आहे, थंड पाण्याने आंघोळ करतो. आम्हाला फार फार गरम होतं बाई, थंड पाण्याने आंघोळ चांगली असते केलेली बरं का, मेलेल्या पाण्याने आंघोळ काय करायची गरम पाण्याने असं म्हणतात. तेव्हापासून आम्हाला सवय झाली. पण मी आता करतो, आम्ही जराशी गरम हीटर लावते मी, पण असं एकदम किंचित गरम. का आपल्याला वारीला पण जायचं आहे, तिकडे तर अक्षरशः गारच पाणी असतं. मग ती सवय झाली पाहिजे आपल्याला, सवय नाही मोडायची. म्हणून पाणी थंडच पाण्याने आंघोळ करतो. आणि असं इकडे ना गावचं कसं वाटतं माहिती आहे का, आपण जेव्हा शहरात राहतो ना मी पण 99% शहरीच आहे. मला इकडचं काही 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 रीतिरिवाज कळत नाही. म्हणजे रीतिरिवाज म्हणजे कसं, काय पेरायचं, कधी काय खुरपायचं, कधी ते काढायचं, कधी कशाला काय म्हणतात, काय काय पिकं पण कळत नाही. हे पीक आहे का गवत आहे ते पण मला कळत नाही, अजूनही मला कळत नाही. एकदा एकदा दाखवलं की ते कळतं असं की हां आता मला समजलं ना, आता ही आपण मका खुरपायला ही मका आहे, मका कळते, भुईमुग म्हणजे कळतं तसं नाही असं नाही आहे, पण बरेच काही मध्ये मध्ये पिकं उगवतात ना असं, मग आपल्याला कळत नाही ते पीक एकदम. एक ते एकच असेल तर मला समजतं. असं आधीमध्ये थोडंसं काय फेकतात ना तर ते लवकर समजून येत नाही. मला भगर नाही कळाली, सांगितलं तेव्हा मला हा ही भगर आहे, मग ते मला असं कळालं. म्हणजे असं काही अजून गोष्टी मला नाही समजत आहे, तर ठीक आहे ना. पण हे कसं आहे माहिती आहे का, हे जे आता असा हा पावसाळा आहे ना, हा एन्जॉय कसा करावा असं वाटतो फक्त बघून. असं छान हे बघा ऊन पाऊस पडला, असं ऊन पडलं, मध्येच उन्हाचा चटका, मग हे निसर्गरम्य वातावरण, मग ही शेती, मग ती धामधूम, तो मध्येच पाऊस पडणार, हे सगळं पाहायला छान वाटतं. जेव्हा आपण स्वतः करतो ना तेव्हा या गोष्टीचा कंटाळा येतो, कारण का घरात कोणीतरी एकजण एक्स्ट्रा असावा, मदतीला असावं घरामध्ये. आपण शेतातलं केलं तर घरी जाऊन निदान निदान आपल्या पुढे आयता चहा तरी यावा. ऑफिसला वगैरे आपण थकत नाही आहे, इथे एवढं थकतो. मला दोन्ही अनुभव, शहरातले पण अनुभव आणि आता ग्रामीणमध्ये पण अनुभव यायला लागला गावचा. कसा अनुभव हे आहे हा की शहरामध्ये आपण जेव्हा ऑफिसला जातो ना तेव्हा आपल्या कपड्याला इतकासुद्धा कुठे डाग नसतो. जरा पण आपलं काय जरा फेस म्हणा किंवा हँड म्हणा, काहीच तर आपलं असं खराब नसतं, एकदम क्लीन असतं सगळं. आणि आपण ऑफिसमधनं टकाटक येतो घरी एकदम, जसं काय आत्ताच गेलो. आणि पण बुद्धी थकलेली असती. आणि जेव्हा आपण इथे असतो ना, शेतामध्ये काम करतो ना, दुनियाचे कपड्याला डाग लागलेले असतात, भरपूर घाण कपडे मळके होतात मातीमध्ये, ठीक आहे शेतात काम केल्यामुळं, पण बुद्धीला काहीच नसतं झालेलं. <laughs> शरीर थकलेलं असतं पण बुद्धी नसते. आणि तिकडे बुद्धी थकते पण शरीर नाही थकत. असं दोन्ही मला छान अनुभव आहे. पण हे सगळं पाय असं वाटतं यावा, 4-8 दिवस राहावा, अनुभव घ्यावा आणि जावा. पण ते करायचं म्हटलं की मला फार आता आता ना मला जरा कंटाळाच यायला लागलेला आहे. पण ठीक आहे, मी असं ना भातुकलीच्या खेळासारखं, भातुकलीचा खेळ कसा असतो तसं मी हे 2 वर्ष झालं एन्जॉय करते. मी एवढं टेन्शन घेत नाही, अरे बाबा आता काय करायचं, खुरपायला आलो, आता हे निघलंच पाहिजे, होईल तेवढं होईल, आता काय करावं त्याला. मग आपल्याकडे काही जादू नाही आहे आणि आपण एवढे ह्यांच्यासारखं करू पण शकत नाही, तरी पण जेवढं होईल तेवढं होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि आपण सतत करत राहिलं की ते नक्कीच होतं, नाही असं नाही आहे. आला ब्रुनो. अरे बाबू, तो बघा, तो कुत्रा तिथे आहे, तो तिकडे बघा, तो बघा, त्याला पण भलताच जोर आहे, जायचं घरी तर इकडे येतोय. आणि हे आपले शेड बघा, फार राग येतो त्याला, फार म्हणजे फार राग येतो. हे बघा, हे बघा, शेर बघा कसा बसलाय, शेर बघा, बघा दिसला का तुम्हाला शेर? दिसला? बब्बर शेर.
काय रे इकडं खायला नाही काय बैलांना? तिकडं खायचं झालं, खायला नाही तिकडं बैलांना? हा हा हा. एकटे असेल ना ते कुत्रा बघा त्याचा जोर आहे, ते पण कुत्रा ह्याच्या संग जमत नाही बरं का, पण कसं आता काय जमून घेतले काय माहिती. आपला ब्रुनो इकडं, आपला ब्रुनो नाही कोणाच्यात जात, आपला ब्रुनो कोणाच्या मागे पण जात नाही. हे ह्यांचं रानं बिनं सोडून कुठे पण फिरतात. आपला ब्रुनो फक्त मी इथे आहे म्हणून हा आपल्याबरोबर आहे, आता आपला ब्रुनो असं एकटं जात नाही कुठे. ऊन लागायला लागलं बापरे, आता ऊन पडलं, घेतलं आपलं बांधून तोंडन, काय फारच ऊन पडतंय. मस्तपैकी आपल्या गाया चरतात. मला असं थोडंसं झोपावं वाटतंय, पण आपण झोपू नाही ना शकत. रिकामे मोकळे आहेत ना, ह्यांना बांधलं नाही आहे, दोघींची सांगड घातली फक्त. आपला पूर्ण परिवार आहे बघा आत, ते बघा श्यामा, घुंगरू, गौतमी, पलीकडे कृष्णा. आपल्या कोंबड्याच तेवढ्या घरी येते. <laughs> घर तरी काय लांब आहे इथं. हे बघा इथं, इथून दिसते बघा ते, ह्या झाडाच्या पलीकडं आपलं घर आहे. पण इथं सगळं पेरले असल्यामुळं असं वळून आणावं लागले आपल्याला ह्या गाया. काय माहिती त्या लोकांना कसं खुरपायला येतं. बरडाचं रान आहे, नुसतं केना केना काढतात, केनपाट झालंय वाटतं जास्त. घरनं पाणी घेऊन आले मी आपल्या बंडू शेटला,
संपलं संपलं सर.
बाटली भरून आणली होती,
ती आणली नाही बाटली, काय करू मी, काय करू माझं झालं.
छोटी बाटली आणली म्हणून मोठी का नाही आणली. बा आता हे, अरे हे पिशवी राहून दे रे, आपला मोबाईल भिजल. अरे मोबाईल भिजल ना, फाडलीच शेवटी त्याने. बंडू
<laughs>
अरे मारा मारा बंडूला, मारा मारा.
हा
पिशवी आपल्याला मोबाईल ठेवायचा ना, आपला मोबाईल भिजेल ना पाऊस आल्यावर. म्हटलं बघावं खुरपायला येते का कसं, नाही आलं. ह्या बाया कशा खुरपतात, ह्यांचं रान हलकं आहे बरडाचं. आता घरी गेले होते, म्हटलं बघा खुरपून जमते का. असं रान पचपच करते एकदम पाणी पाणी. हे कसं बाजूला असं काळ्या रानात जमत नाही.
तिथलं खुरपून घ्यायचं, ते काड्याचं काय होतं, त्याला इलाज नाही त्याला.
असं दारात दादागिरी करतो तो मुलगा आहे छोटासा, ते वासरू भीतय त्याचं, आणि बंड एवढा त्याला घाबरवतो ना, ही बंड्याला आगावपणा करतो. असं रस्त्याने कोणाला जाऊच देत नाही. ह्याला पंचायतच इथं यायची, आणायची का नाही ह्याला. ते पोर घाबरलं पडलं तरी ते मगाशी तिथं ते पोर पडलं होतं तरी उठून म्हणतो ह्याला सांगा ना तुमच्या कुत्र्याला, आणि हो का हे ऐकत नाही आपला कुत्रा हा घाणेरडा. काय रे डांबरीश्या, जाऊन देत नाही कोणाची गाडी, जाऊन देत नाही कोणाच्या गाडी गेली तर तसंच करतो ह्यो. किती छान वाटतंय ना मित्रांनो. घन बघा, पावसाचे घन घन कसे भरून आलेले आहेत.
हा ये चल, आला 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 आला, ए ए ए. <laughs> मित्रांनो बघा दादागिरी बघायची डायरेक्ट, बघा बघा डायरेक्ट बघा, असं का असा करतो, एवढा आगाऊपणा करतो हा. बघा डायरेक्ट कुठं आला हे बघा बघा बघा, हे बाळ धर ग, धर ग कृष्णा धर, तुला मारते कृष्णा, मला नको काय करू. कृष्णा धर ग याला, कृष्णा धर ग याला, धर याला. गेला आता बघा लगेच त्याला जायला दम नाही आणि यायला दम नाही. कृष्णाने आपल्या त्याला हे घाबरवलं, त्याला मारायला आली, त्याच्या अंगावर धावून आली मारायला, म्हणून तो गेला. आता तो जात होता का? कशा गाया खातात. संध्याकाळचे राईट वाजलेले आहे 5, 4:30ला पाऊस सुरू झालेला, 5 वाजता थांबला, अर्धा तास पाऊस सुरू झाला. आणि जे असं ते धुरकट धुरकट दिसतं आहे ना, तिकडे फार जोराचा पाऊस येतो आहे. आणि आता इथला आत्ता एवढ्यात उगा जसा मी कॅमेरा ऑन केला तरी अजून सुरू आहे छोटासा. हे पहा एवढा पाऊस आहे, पाऊस काय आपल्याला खुरपू देत नाही, काय करावं काही सुचत नाही. बा पाऊस संपल्याबरोबर कशा कोंबड्या आल्या बघा बाहेर पटापट. मी दरवाजामध्ये आले की बघा सगळ्या माझ्याकडे आल्या धावत. अगं काय काय तुम्हाला मी देऊ आता, आ किती वेळा मक्का टाकली. कोंबडे जास्त आगाव आहेत कोंबडे. आज मी कोंबड्या दिवसभर सोडल्या, बघा त्यांची पोटं भरलेली आहेत गळ्याच्या खालची, बघा त्यांची पोटं भरलीत. आज सोडल्या, बराच दिवस झाला, 15 दिवस झाले असतील कोंबड्या कोंडून होत्या, 15 दिवस झाले चांगले. आणि हे बघा, अरे तुला तर शाहरुख खान का, मग तू कोण? एक शाहरुख खान आहे आपल्याकडे ऑलरेडी, ह्याला तुला काय नाव देऊ दुसरं मी? कोंबडे जरासे हेच झाले हो, एवढे दिवस कोण. तो बघा आपला शाहरुख खान हा आपला जुडा कोंबडा आहे, पायावरनं कळतं त्याचे पाय सगळ्यात मोठे आहेत आणि जाड आहेत. अन्न पाण्यासाठी कशा फिरतायत पहा. पाऊस बाहेर गेला. ही बघा ही शेजारी उशीर आली बघा, ही आपली कशी पळते जोरात जोरात. झाडाखाली जशी हवा लागेल तसं झाडाखाली पाणी पडतंय. चिंचेचं झाड खूप फांद्या तोडल्यामुळे बरं आहे हो, फार कचरा पडतो याचा, फुलांचा फार कचरा पडतो. आम्हाला JCBच भेटलं नाही, हे तोडूनच काढायचं आहे. JCB 2 वेळेस येतो येतो म्हणाला, JCBवाला ऐन वेळेवर आला नाही आहे. सगळीकडे पाणी पाणी दिसतंय एकदम, जे पांढरं दिसतं ना एकदम शेतामध्ये लाईनशीर, ते पाण्याच्याच आहे, चारीमध्ये पाणी आहे. हे पहा कसं चमकते पाणी चारीतलं.
असा पाऊस पाऊस काही काम करून देत नाही. पाऊस नसला तरी पंचायत, असल्यावर तरी पंचायत. काय करावं, पाऊस तर पाहिजेच पाहिजे. पावरच नाही आहे. आपला चहा उकळलेला आहे, हा दिसतो का तुम्हाला चहा मित्रांनो? पावरच नाही आहे, काय करू? चहा उकळतोय आपला. आप हा मण्याला चाललाय दूध पिण्यावर रट्टा चाललाय मण्याला. मण्याला मी दूध ठेवलेलं. अरे तू दिसते की नाही दूध? आम्हाला दिसत पण नाही. संपलं वाटतं मण्याचं दूध, थोडंसं आहे. हे माझं किचनची खिडकी आहे. इकडून पण पाऊस. मी जाळी लावलेली आहे. बाहेरच आपल्या गाया असतात म्हणून मी जाळी लावली, मच्छर येतात म्हणून. येत नाहीत मच्छर घरात. मित्रांनो, संपूर्ण दिवसभराचा रेलचल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काल काय डिप्पी काय गेलेली, सगळ्यांच्या लाईटी होत्या, फक्त आमच्या एवढ्या वस्तीवरच्या काय असतील 10-5 वस्त्या, एवढ्यांच्याच लाईटी नव्हत्या. दिवा गेलेला आणि अजून पण लाईट ढीम येते जाते, म्हणून मी रात्री तर शेवट न करू शकले, म्हणून मी आता करते. <clears throat> सो मित्रांनो, मी तुमची मीराताई रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. मित्रांनो, काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि इतरांची घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.